नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवीत होता हरी. मडके घडविता घडविता, मडके घडविता घडविता माझा हरी दमला, मडके घडविता घडविता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. सावत्या माळियाच्या घरी भाजी खुडत होता हरी, सावता माळियाच्या घरी भाजी खुडत होता हरी. भाजी खुडता खुडता, भाजी खुडता खुडता माझा हरी दमला, भाजी खुडता खुडता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. चोखा मेळ्याच्या घरी पाणी भरीत होता हरी, चोखा मेळ्याच्या घरी पाणी भरीत होता हरी. पाणी भरिता भरिता, पाणी भरिता भरिता माझा हरी दमला, पाणी भरिता भरिता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला.
छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हरी, जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हरी. दळण दळीता दळीता, दळण दळीता दळीता माझा हरी दमला. दळण दळीता दळीता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. एकनाथाच्या भक्तीसाठी धावून आला तो जगजेठी, एकनाथाच्या भक्तीसाठी धावून आला तो जगजेठी. भक्ती पाहता पाहता माझा हरी दमला, भक्ती पाहता पाहता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला, छोटासा बाळ माझा मातीत तुडविला.
धन्यवाद.